पुढची बातमी पाहूयात. काँग्रेस नेते Rahul Gandhi पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीवर आक्षेप घेतायत. महाराष्ट्रातील निवडणूक ही लोकशाहीच्या पायमल्लीची ब्ल्यू प्रिंट आहे, असा घणाघात राहुल गांधींनी केलाय. विधानसभेची निवडणूक पूर्णपणे विचित्र आणि अनाकलनीय होती. या निवडणुकीत इतके गैरप्रकार झाले की सर्व काही लपवण्याचे आटोकाट प्रयत्न करूनही काही गैरप्रकारांचे पुरावे समोर आले. मात्र मॅच फिक्सिंग झालेली निवडणूक लोकशाहीसाठी विषसमान असते, असं राहुल गांधींनी म्हटलंय. महाराष्ट्रात केवळ पाच महिन्यात तब्बल एक्केचाळीस लाख मतदार वाढले असा आरोप केलाय. महाराष्ट्रात अठरा वर्ष उलटलेल्या नागरिकांची संख्या ही नऊ पूर्णांक चोपन्न कोटी इतकी होती. नऊ पूर्णांक सत्तर कोटी नोंदणीकृत मतदार आले कुठून, असा सवाल राहुल गांधींनी विचारलाय. मतदानाच्या आकडेवारीत सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्क्यांनी अचानक वाढ झाली. त्याचसोबत पंच्याऐंशी मतदारसंघात संध्याकाळी पाच नंतर सहाशे लोकांनी मतदान केलं. एनडीएला या पंच्याऐंशी जागांवर बहुतेक ठिकाणी विजय प्राप्त झाला.